आनंद लोंढे यांच्या पुढाकाराने धुळ्यातील अजिंठा कॉलनीत विरंगुळा केंद्राच्या भूमिपूजनासह अभ्यासिकेचं उद्घाटन. डाबली धांदरणे जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांचा अनोखा उपक्रम, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केली मदत. ऐन दिवाळी सणात शेतातील आदिवासी कुटुंबावर ओढवलं संकट, शॉर्ट सर्किटने झोपडी जळून मोठं नुकसान. आणि धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे डी एस पी कार्यालयात घेण्यात आला पोलीस व पत्रकार दिवाळी स्नेह मेळावा. धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील अजिंठा कॉलनी येथील मोकळ्या जागेवर शिवसेना सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश समन्वयक तथा अजिंठा बुद्धविहार आणि मेडिटेशन संस्थेचे अध्यक्ष आनंद लोंढे यांच्या पुढाकाराने विरंगुळा केंद्राचं भूमिपूजन व अजिंठा अभ्यासिकेचं उद्घाटन दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. यावेळी परिसरातील महिला भगिनी श्रीमती गंगुताई वाघ, सरोजताई कदम, सुमनबाई लोंढे, सविताताई पवार, सुनंदाताई अहिरे, रंजनाताई दामोदर, रंजनाताई इंगळे, कल्पनाताई गुलाले, शशिकलाताई गांगुर्डे, धम्मचारी लता बागुल, कल्पनाताई बोराळकर, लताबाई सोनवणे, सुशीलाबाई गवळी, मेघाताई सूर्यवंशी, मेघाताई गायकवाड, ज्योती रावतताई, रीना जाधव, अरुणा मोरे, लता मैराळ, मोहितेताई, कल्पना बोराळकर, नूतन गांगुर्डे, दीपा गांगुर्डे, सुरेखा जाधव, सुरेखा वाघ, रेखा सूर्यवंशी, रेखा निकुंबे, कोमल सोनकांबळे, सोनीताई साळवे, मनीषा वाघ, श्रावस्ती शिंदे आदी महिलांना भूमिपूजनाचा मान देण्यात आला. महिलांच्या हस्ते कुदळ मारून आणि नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर महिलांच्याच हस्ते अभ्यासिकेचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. माजी आमदार फारुख शाह यांच्या निधीतून या अभ्यासिकेचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. अभ्यासिकेचं दर्जेदार काम पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. विरंगुळा केंद्राचंही काम अशाच पद्धतीने आनंद लोंढे यांच्या पुढाकाराने केलं जाणार आहे. लवकरच फर्निचरचं काम करून अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी खुली केली जाणार आहे. या कार्यक्रमाला आनंद लोंढे यांच्यासह किरण गायकवाड, संजय पवार, रामचंद्र गांगुर्डे, दिलीप गुलाले, संजय गवळी, बी आर हाके, भैया वाघ, किरण भालेराव तसेच अजिंठा कॉलनी, तुळजाई सोसायटी, रामनगर, संगमा चौक, कृषीनगर, लुंबिनी वन परिसर, विद्यावर्धिनी कॉलेज परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बोराळकर सर आणि संजय अहिरे यांनी केलं.
आज अजिंठा कॉलनी येथे तुळजाई सोसाय तुळजाई हाऊसिंग सोसायटी, रामनगर परिसर, कृषी कॉलनी, त्याच्यानंतर लुंबिनीवन परिसर येथील सगळ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. येथे आज अभ्यासिकेचे उद्घाटन महिला भगिनींच्या मार्फत झाले. तसेच विरंगुळा केंद्राचे भूमिपूजन देखील महिला भगिनींच्या मार्फत झाले आहे. मी परिसरातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व अभ्यासकांना विनंती करतो की पुढच्या आठवड्यापासून इथे अभ्यासिका सुरू होईल, तर विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा. त्याच्यानंतर सन्माननीय माजी आमदार फारुख शहा यांचं देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या निधीतनं ही अभ्यासिका इथे मंजूर झाली होती. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, मी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी डाबली धांदरणे जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवून समाजात आदर्श निर्माण केला आहे. या विद्यार्थ्यांनी डाबली धांदरणे गावात प्रभात फेरी काढत जनजागृती करीत मदत निधी संकलित केला. संकलित निधी शुक्रवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्याकडे शाळेचे मुख्याध्यापक कैलास वाघ व जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांनी स्वहस्ते सुपूर्द केला. यावेळी शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर, मुख्याध्यापक कैलास वाघ, शाळेतील शिक्षिका ममता सोनार या उपस्थित होत्या. राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक कैलास वाघ व ममता सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. यावेळी चिमुकल्यांनी जमविलेला पाच हजार एकशे तीस रुपयांचा संकलित निधी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सीईओंकडे सुपूर्द करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जोपासत लहान मुलांनी दाखविलेली ही संवेदनशीलता आणि जबाबदारी सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली. सीईओ अजित शेख यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. या अनोख्या उपक्रमाबद्दल शिंदखेडा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी दीपक सोनवणे, शिक्षण विस्तार अधिकारी शैलजा शिंदे, केंद्रप्रमुख ईश्वर बोरसे यांनी शाळेचं अभिनंदन केलं. या उपक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप गिरासे, उपाध्यक्ष नरेश झालटे, रामकृष्ण पाटील, गजानन पाटील, डाबली गावाचे सरपंच नाना भील, उपसरपंच प्रवीण पाटील, धांदरणे गावाचे सरपंच जितेंद्र राजपूत, धांदरण्याचे पोलीस पाटील नारायण सिंग गिरासे, डाबलीचे पोलीस पाटील मनोहर पाटील यांचं अनमोल सहकार्य लाभलं.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पू पूर्णग्रस्तांना मदतीसाठी आपण पैसे जमा करत आहोत. आम्ही काल परवा धांदरणे गावात फिरायले होते आणि धांदरणे गाव पूर्ण संपन्न केलं आम्ही आणि आज दाबलीमध्ये आलेले आहेत आम्ही. दाबली पण अर्थ झालं आणि माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सगळ्यांनी पैसे टाकावे.
माय पूर्ण विनंती आणि अशा प्रकारे मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, मदत करा, मदत करा.
आज आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा डाबली धांदरणे शाळेत आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये भरपूर लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, काही शाळांमध्ये पाणी गेलं आणि अशा लोकांसाठी जे पुराने बाधित झाले अशांसाठी आपण मदत फेरी सुरू केलेली आहे. आपण या मदत फेरीसाठी संपूर्ण गावाने सहकार्य करायचं आहे. हा मदत निधी आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधी या ठिकाणी देणार आहोत. आपलंही सगळ्यांचे योगदान, ज्या मुलांचे शाळेमध्ये दप्तर वाहून गेलेले आहेत, पुस्तकं वाहून गेलेले आहेत, काही लोकांचे संसार वाहून गेले आहेत, अशांना आपण फुलाची फुल ना फुल फुलाची पाकळी देणार आहोत. प्रत्येकाने या आपल्या चिमुकल्यांना नाराज न करता सगळ्यांनी सहकार्य करून मदत द्यायची.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहराजवळील वरखेडी शिवारात असलेल्या एका शेतात आदिवासी समाजाचे अनिल सोनवणे हे कुटुंबासह एका झोपडीत राहत होते. शेतात असलेल्या त्यांच्या झोपडीवर विजेच्या तारा खाली लोंबकळत्या अवस्थेत होत्या. शुक्रवारी सायंकाळी आठ वाजता सोनवणे कुटुंब जेवण करून झोपी गेलं. रात्री अचानक शॉर्ट सर्किट होऊन त्यांच्या झोपडीला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच कुटुंब सुरक्षित स्थळी धावलं. त्यामुळे सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. मात्र सोनवणे कुटुंबाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. नुकतेच दिवाळीसाठी पैसा पैसा जोडून सोनवणे यांनी लेकराबाळांसाठी कपडे आणि इतर वस्तू खरेदी केल्या होत्या. त्या आगीत भस्मसात झाल्या. याशिवाय पाच हजार रुपयांची जमापुंजी सांभाळून ठेवली होती. ती रोख रक्कम देखील या आगीत जळाली. दिवाळी सणात सोनवणे कुटुंबावर हे मोठं आर्थिक संकट ओढवलं. सोनवणे कुटुंबाच्या संसाराची ऐन दिवाळीत राख रांगोळी झाली. त्यामुळे सोनवणे कुटुंब प्रचंड हवालदिल झालं आहे.
काय
झोपडा शिलगी घ्या भाऊ.
काय तार
आता कस काय तारच ना तर खालचं झोपडा
तर काय चेटनान
शेटना काय शेटना.
होयले.
लता कपडा बटा बैग्यात,
धान्य बिन्य
खावाना बी बैग्या, गहू बैग्यात, भांड बैग्यात, कागद बटा बैग्यात भाऊ.
तोंडलात नको बा.
काही भरपाई देवाला पाहिजे सरकार आम्हाला गरीबला.
मदत पाहिजे बा.
आज धनतेरस आहे बा.
धनतेरस आज.
आता आजच होई घ्या.
दिवाळीनी एवढी नुकसान होई गी आमनी बाजार करे.
हां.
रवींद्र रमेश माळी माझं नाव. धुळे शिवार प्रभाग क्रमांक तीन या विभागामध्ये वरखेडी रस्ता आधार सुखलाल माळी यांच्या शेताजवळ अनिल हिरामन सोनवणे यांचं झोपडीचं शॉर्ट सर्किटमुळे नुकसान झालं. ते काय आता टी व्हीचं झालं, धान्य अन्न होतं त्यांच्या घरात, काही थोडेफार पाच सहा हजार रुपये मजुरी आणलेली होती त्यांनी. दिवाळीचा बाजार करलेला होता, थोडाफार कपडे लत्ते सगळं गेलं. सरकारकडे एकच विनंती आहे, त्यांचा काही आणि धनतेरसच्या दिवशीच त्यांचं असं नुकसान झालेलं आहे. सरकारकडे एकच मागणी आहे, गरिबासाठी काहीतरी करावं बा त्यांनी. लाईनीचा त्यांच्या झोपडीवरून स तारीचा हे गेलेलं आहे, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट झालेलं आहे. त्याचे जीवहानी काही झालेली नाही, पण रात्री साडेनऊ पावणे दहा अकरा साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यानामध्ये झालं आहे. एक दिवस चालू होता, त्याच्यामध्ये काय झालं ते काही कोणाला कळले नाही, झोपलेले होते ते, पण एकदम बलांगा झाला तर जाळ मोठे जाळ झालेला आहे. तर सरकारकडे एकच विनंती आहे आमची, पूर्ण सामान वगैरे सगळं जळून गेलेलं आहे, आज खायला सुद्धा काही नाही त्यांना. काय सरकारकडे आपली एकच मागणी आहे, त्यांचा गरिबाचा काही फायदा व्हायला पाहिजे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पोलीस व पत्रकार दिवाळी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षक कार्यालय आवारातील बगीचात हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पत्रकारांचं स्वागत आणि आदरातिथ्य केलं. यावेळी पोलीस अधिकारी आणि पत्रकारांमध्ये विविध विषयांवर गप्पा झाल्या. पोलीस दलातर्फे चहापान आणि अल्पोपहाराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा आस्वाद घेत गप्पा गोष्टी रंगल्या होत्या. यावेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफना यांच्यासह कार्यकारिणी सदस्य आणि पत्रकार संघाचे सभासद बांधव उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.